गोदामगल्ली व्यापारी असोसिएशन कोपरगावच्या वतीने महामुनी अगस्ती महाराज पायदिंडी सोहळ्याचे स्वागत. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. वैकुंठवासी हरिभक्त परायण हिरामन बाबा बैरागी राजापूर, हरिभक्त परायण भास्कर गिरीजी महाराज दराडे राजापूर यांच्या प्रेरणेने हरिभक्त परायण राधाकृष्ण महाराज थोरात खरवंडी यांच्या मार्गदर्शनाखाली महामुनी अगस्ती महाराज यांच्या श्री क्षेत्र राजापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक ते श्री क्षेत्र पंढरपूर या पायदिंडी सोहळा सुरू करण्यात आला असून यंदाचे या पायदिंडी सोहळ्याचे सातवे वर्ष असून 2 जुलै 2024 रोजी या पायदिंडीचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने झाले आहे. आज गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी सकाळी कोपरगाव शहरातील गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, व्यापारी, सर्व गोदामगल्लीतील रहिवाशांनी या पायदिंडी सोहळ्याचे सडा रांगोळी काढत स्वागत करत महामुनी अगस्ती महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करत वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रीतम बंब, उपाध्यक्ष शैलेश ठोळे, खजिनदार देवेश बजाज, श्याम उपाध्ये, मार्गदर्शक संतोष गंगवाल, ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीप शेठ बजाज, संजय बंब, सुरेंद्र ठोळे, तुषार विध्वंस, योगेश गंगवाल, राजेंद्र जवाद, राजेश ठोळे, ॲडव्होकेट अनुप ठोळे, आनंद रुकारे, संतोष घुगे, नरेंद्र दगडे, पारस ठोळे, अभिजित संघवी, पत्रकार अनिल दीक्षित, सौ मंगल बजाज, श्रीमती कमलाबाई उपाध्ये, सौ दर्शना घुगे, सौ ॲडव्होकेट श्रद्धा जवाद, सर्व व्यापारी बांधव, महिला भगिनी, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गोदामगल्लीतील महिलांनी पायदिंडीतील महिला वारकऱ्यांना हळदी कुंकू लावत मानसन्मान देत सर्व वारकऱ्यांना गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. तसेच गोदामगल्लीतील सर्व व्यापारी रहिवाशांनी हरिनामाचा जयघोष करत फुगडीचा घेर धरला होता.
महामुनी अगस्ती महाराज दिंडी सोहळ्याचं प्रस्थान 2 तारखेला श्री क्षेत्र राजापूर या ठेवून झाले. कोपरगाव हा आज या ठिकाणचा तिसरा दिवस आहे आणि मला मनस्वी आनंद होत आहे. कोपरगाव नगरीत काल 5 वाजता प्रवेश केल्यानंतर मुक्कामाच्या ठिकाणी आमचं भव्य स्वागत झालं आणि या ठिकाणी सकाळी गोदाम गल्लीतील सर्व व्यापारी वर्ग, असोसिएशनचे सर्व लोक या ठिकाणी आले, मोठ्या उत्साहाने आमचं स्वागत केलं आणि त्यांनी दिंडीचा वारीचा आनंद आमच्याबरोबर लुटलात. मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे आणि शतशः धन्यवाद देतो. नमस्कार.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अगस्ती महाराजांची दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान करीत आहेत आणि या प्रस्थानादरम्यान काल आमच्या मार्केट यार्डला सुद्धा दिंडीचं भव्य स्वागत होऊन त्या ठिकाणी त्यांचा जेवणाचा कार्यक्रम होता आणि आमच्याकडं आज सकाळी अल्पवराचा कार्यक्रम करून ही दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान करते. तर आज गोदाम गल्लीत आमच्या सगळ्या व्यापारी असोसिएशनच्या वतीनं या दिंडीचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांना पुढच्या मार्गस्थासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. असाच भक्तियोग ह्या दिंडीने आम्हाला कायम द्यावा, आम्ही त्यांचे शतशः ऋणी राहूत. यापुढेही आमच्या सर्व व्यापारी असोसिएशनला त्यांनी याचा लाभ द्यावा ही मी बाबाचरणी प्रार्थना करतो.
राजापूर ते पंढरपूर ही दिंडी आज कोपरगाव शहरात आली आहे. तसेच आमच्या गोदाम गल्ली व्यापारी असोसिएशनच्या वतीने मी त्यांचे स्वागत करतो, तसेच पंढरपूरसाठीच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
त्यानंतर ही दिंडी पंढरपूरच्या दिशेला रवाना करण्यात आली. यावेळी सर्व व्यापारी रहिवाशांनी हातात भगवी पताका, गळ्यात टाळ, महिलांनी डोक्यावर तुळस घेत या पायदिंडी सोहळ्यात सहभागी होत पंढरपूरच्या वारीचा अनुभव घेतला.